कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK news Konkan.
गोरेगावच्या समस्यांकडे प्रशासनाचे कानाडोळे. जुल्फिकार टोल यांचे आमरण उपोषण सुरूच. माणगाव तालुक्यातील गोरेगाव परिसरातील डम्पिंग ग्राउंड, रेल्वे स्थानक आणि बस स्थानकाच्या गंभीर समस्यांकडे प्रशासनाचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असल्याने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटचे श्रीवर्धन विधानसभा सरचिटणीस जुल्फिकार टोल यांनी अखेर आमरण उपोषणाचा मार्ग स्वीकारला आहे. 20 ऑगस्ट 2025 रोजी तहसील कार्यालयासमोर हे आमरण उपोषण सुरू झाले असून प्रशासनाकडून केवळ आश्वासनांची पखरण होत असली तरी प्रत्यक्ष कारवाई शून्यच असल्याने संताप उसळला आहे. जुल्फिकार टोल यांची तीन ठाम मागणी. 1. गोरेगाव ग्रामपंचायत हद्दीतील मुख्य रस्त्यालगत असलेल्या बेकायदेशीर डम्पिंग ग्राउंडमुळे निर्माण झालेला गंभीर आरोग्य व स्वच्छतेचा प्रश्न तातडीने सोडवावा. 2. गोरेगाव रेल्वे स्थानकावर प्लॅटफॉर्म आणि मूलभूत सुविधा नसल्याने प्रवाशांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे, तो तातडीने दूर करावा. 3. गोरेगाव बसस्थानकाची दयनीय अवस्था प्रवाशांच्या त्रासाचे कारण ठरली असून तात्काळ दुरुस्तीची मागणी. ग्रामपंचायतीचे बेफिकीर धोरण. रेल्वे प्रशासनाने व परिवहन मंडळाने आपल्या स्तरावर तातडीच्या उपाययोजनेचे आश्वासन दिले असले तरी गोरेगाव ग्रामपंचायतीकडून मात्र डम्पिंग ग्राउंड व स्वच्छतेच्या प्रश्नावर पूर्णतः दुर्लक्ष केले जात आहे. या डम्पिंग ग्राउंडमुळे नागरिकांच्या आरोग्यांना गंभीर धोका, प्रचंड वायू प्रदूषण तसेच गुरांना व शेतकऱ्यांना प्रचंड त्रास होत आहे. ठाम भूमिका. आश्वासनावर नागरिकांचा जीव धोक्यात घालणार नाही. गोरेगाव ग्रामपंचायतीने ठोस कारवाई करेपर्यंत उपोषण सुरूच राहील, अशी ठाम भूमिका जुल्फिकार टोल यांनी स्पष्ट केली आहे. आता खरी कसोटी गोरेगाव ग्रामपंचायतीची आहे. नागरिकांच्या आरोग्याशी खेळ करणाऱ्या या बेफिकीर कारभाराविरुद्ध खरंच ठोस भूमिका घेतली जाईल का, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. या उपोषणाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे श्रीवर्धन विधानसभा अध्यक्ष श्री अजहर धनसे, माणगाव तालुका अध्यक्ष श्री राजू रोडेकर, म्हसळा शहर अध्यक्ष श्री माजूद सुभेदार, मेंदळी गण अध्यक्ष श्री शादाब नजीर व इतर मान्यवर उपस्थित आहेत. केके न्यूजसाठी प्रतिनिधी नईम दळवी.